नमस्कार, मी साटम. बघा, Public Examination Prevention of Unfair Means Bill दोन हजार चोवीस आलेलं आहे, ज्या अंतर्गत पेपर फोडणाऱ्यांना आणि भरतीमध्ये घोटाळे करणाऱ्यांना जवळपास दहा वर्षाची शिक्षा आणि एक करोडपर्यंतचं प्रयोजन केलेलं आहे दंडाचं. बघा, हे झालं ह्यांचं. पण फेक वेबसाईट, फेक कट ऑफचे व्हिडिओ बनवून व्ह्यूज जनरेट करणारे किंवा मग व्हॉट्सॲपचे सतत सतत वेगवेगळ्या प्रकारचे नोटिफिकेशनचे फेक मेसेज क्रिएट करणारे आणि त्यांना प्रोत्साहन देत प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या प्रकारच्या नोटिफिकेशनचे व्हिडिओज आणि मेसेजेस पाठवून सतत सतत स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलामुलींना त्रास देणारे त्या काका काकींना, ज्यांना कायम वाटत असतं की मी काहीतरी ग्रेट करतोय, मी किती सपोर्ट करतोय, आणि कायम हेच मेसेज पाठवणारे की हा फॉर्म भर, तो फॉर्म भर, पैसे गेले तरी काही हरकत नाही, हवं तर माझ्याकडनं पैसे घेऊन फॉर्म भर, अशा प्रकारचे मेसेज पाठवून दिशाभूल करणारे त्या प्रत्येक व्यक्तीवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. त्यासाठी सुद्धा काहीतरी प्रयोजन मोदीजींनी केलं पाहिजे होतं या बिलमध्ये, ते चुकलं आहे. पुढच्या वेळेला मोदीजी तुम्ही व्हिडिओ ऐकत असेल तर खरोखर प्रयोजन करा, या बिलमध्ये अमेंडमेंट करा, जेणेकरून काय थोडं तरी सुखकर होईल स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या मुला मुलींचं आयुष्य. जाता जाता सांगतो, बिल पास झालेलं आहे लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये सुद्धा पास होईलच. त्यामुळे आता पेपर फोडणाऱ्यांचं आणि भरतीमध्ये घोटाळा करणाऱ्यांचं काही खरं नाही. याच अनुषंगाने मी एक सिरीज लॉन्च केली. सिरीजचं नाव आहे पेच परीक्षेचा पंचनामा भविष्याचा, ज्यामधनं मी अशाच fake websites, fake notification, fake cut off बनवून दिशाभूल करणाऱ्यांना एक्सपोज करणार आहे. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, कारण कनेक्टेड राहू शकाल आणि तुम्हाला नवीन अपडेट कळतील. बाकी हर हर महादेव.